स्वागत आहे मित्रांनो तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलचा. आज आपण आलो आहोत mahad chavdar tale बघण्यासाठी. तिकडेच आपण जात आहोत. इथं खूप गर्दी असते, पण आम्ही उशिरा आलो, 6 वाजता आलो तिथं, त्यामुळे तुम्हाला सगळं खाली खाली दिसतं. तरी पण आहेत गाड्या येतात, ते आजूबाजूचे लोक येतात दर्शन बघण्यासाठी. तर चला आपण पण तिकडे जाऊया. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत चला.
हे बघा मित्रांनो, हा आमचा ग्रुप आहे. आम्ही जात आहोत mahad chavdar tale बघण्यासाठी. चला.
बघा इथून पुढं गाड्या जाऊ देत नाहीत. इथं गाड्या उभा करायच्या आणि इथून चालत जायचं. गर्दी जरा कमी झाली आहे, जत्रा भरली आहे. आता चालले सगळे घरी. आपण जाऊया तिथं. चला. हे बघा मित्रांनो, इथं मिरवणूक काढण्यात आली आहे चवदार तळे सत्याग्रहाच्या इथे. खूप छान आहे. गाणं कोणतं आहे ओळखा पाहू बँजोवरचं. जर ओळखलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. ते आता आम्ही लाईनीमध्ये लागणार आहोत. गर्दी खूप आहे. 6 वाजले तरी पण गर्दी, माणसं येतात ते दर्शन करण्यासाठी, चवदार तळे बघण्यासाठी. तर चला आपण पण लाईनीत लागू. तर चला. हे बघा इथे 50% सूट देऊन पण लोक पुस्तक घेत नाहीत. किती शोकांतिका आहे आपल्या समाजाची. बघा, पुस्तक वाचाल तर वाचाल, बाबासाहेबांना डोक्यात घ्या, नाचा पण डोक्यात पण घ्या. असं नाही की फक्त बघायचं, फिरत बसायचं. त्यांना वाचा, त्यांना समजा.
20 मार्च 1927 महाड चवदार तळ्याचा ऐतिहासिक सत्याग्रह. ज्या ठिकाणी कुत्रे मांजरे सुद्धा पाणी पिऊ शकतात त्याच ठिकाणी माणूस असून माणसाला पाणी पिण्याची बंदी केली जात होती. आणि म्हणून 20 मार्च 1927 महाड चवदार तळ्यावर बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. जगातील सर्व मानव समाजाच्या मानवी मूल्याचा आणि मानवाधिकार यांच्या स्मरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी. हे बघा मित्रांनो, हे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह. किती छान आहे बघा. महाडच्या चवदार तळ्याचं पाणी चाकलं. तर मित्रांनो, आपण हाच व्हिडिओ पूर्ण माहिती सांगणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला चालू करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. आपल्या हक्काचं चॅनल आहे, आपले सगळे विचार, सगळ्या ठिकाणीचे व्हिडिओ तुम्हाला यावर मिळतील. तर चला सुरू करूया. महाडच्या सत्याग्रहाच्या दरम्यान खूप सारं अन्न गोळा करण्यात आलं होतं, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाकेला साथ देणारा समाज इतक्या संख्येने आला होता की त्या जनसमुदायाला हे अन्न अपुरे पडू लागलं. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना अन्न कमी पडेल म्हणून आपल्या अनुयायांसोबत चणे आणि फुटाणे खाऊन पूर्ण दिवस काढला. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचे नियोजन संभाजी तुकाराम गायकवाड आणि रामजी आत्रेकर यांनी त्यांच्या सहकार्यांसंगती फार व्यवस्थितपणे सगळं नियोजन केले होते. पाण्यासाठी झालेला जगातील पहिला सत्याग्रह 20 मार्च 1927 साली mahad chavdar tale satyagraha. काही लोक बोलतात तुम्ही आरक्षणाचं फुकटचं खाता, पण त्यांना कोण सांगेल आम्ही पाण्याचा घोटसुद्धा संघर्ष करून पिलेला आहे.
माणसास पाणी पाजा, माणसास पाणी, निनादत होती सारी भीमाची वाणी, निनादत होती सारी भीमाची वाणी. इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा.
विषय मुळीच पाण्याचा नव्हता, विषय अस्मितेचा होता, सन्मानाचा होता, तुझा, माझा आणि त्यांचाही.
अहो, पिढ्यानपिढ्या आपल्याला जी गोष्ट सांगितली ती आपण मानली, तीच गोष्ट आता आपल्याला नाकारायची आहे. कळलं? आपण समानतेसाठी पाण्याला स्पर्श करणार आहोत. चला.
9 कोटी जनतेला एका ओंजळीने पाजले पाणी. काय सांगू तुम्हाला त्या वाघाची कहाणी. या तळ्याला इथल्या मनुवाद्यांनी साधा स्पर्शही करू दिला नाही. त्याच तळ्यामध्ये आज उभा आहे त्या मनुवाद्यांच्या बापाचाही बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महाडच्या चवदार तळ्याचे पाणीही चाखले, दीक्षा तिथली धरला कोटी जनसागर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव.
हा आहे मी सुनील शांताबाई राधाकिसन लाटे. म्हणजे मी पहिल्यांदा इथं आलोय. खूप छान वाटतंय. असं वाटतंय की बाबासाहेबांनी इथं स्पर्श केलंय आणि त्या ठिकाणी मी आलोय. खूप म्हणजे खूप नवीनच वाटतंय मला इथं येऊन आणि खूप छान वाटतंय. बाबासाहेब बोलले होते, जो समाज आपला इतिहास विसरतो तो कधीच इतिहास घडू शकत नाही. म्हणून आपण जो इतिहास घडलाय तो इतिहास आपण बघितला पाहिजे, माहिती काढली पाहिजे.
माझ्या खंबीर नेत्यानं पाणी चाखलं तळ्याच, त्यानं जीवाच्या पल्याड केलं राखण मळ्याच.
माझ्या खंबीर नेत्यानं पाणी चाकलं तळ्याचं, त्यानं जीवाच्या पल्याड केलं राखण मळ्याचं. किती शोभून दिसतंय महाडचा चवदार तळं. मधोमध उभा आहे माझ्या 9 कोटीचा बापाचाही बाप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धम्मदान करताना माझी आई. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ते श्रामनेरला बसलेले माणसं, श्रामनेर भंतेचे 10 दिवस नाही का बसतात ते. हो दे ना.
प्रश्न पाप पुण्याचा नाहीये, प्रश्न आपल्या हक्काचा आहे. चला.
स्पर्शिले तू ओंजळीने, फुले केले पाणी चवदार तळ्याचे.
चवदार तळ्याचा सत्याग्रह.
महाडच्या चवदार तळ्याचे पाणी ही चाखले, दीक्षा तिथली अनमो धरला कोटी जनसागर. भीमराव आंबेडकर धन्य ते.
भीमराव आंबेडकर, भीमराव आंबेडकर, धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर, धन्य ते.
ज्या पायऱ्यावर आम्ही उभा आहेत त्याच पायऱ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा पाण्याचा सत्याग्रह केला होता. या भाऊचं नाव आहे योगेश रणपिसे.
काही आता आम्ही घरी जायची वेळ होती आणि त्यात मला भेटले माझे चुलते आणि चुलते जरा दोन शब्द बोला आजच्या दिनी. आजच्या या पावन भूमीत, रायगडच्या या महाड भूमीत.
फायनली मित्रांनो, आपण आता जाणार आहोत क्रांतीभूमी येथे, जिथे बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. त्या ठिकाणाला क्रांतीभूमी असे म्हटले जाते. त्याच ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला आपण जाऊया. किती छान छान फोटो, पेंटिंग वगैरे किती छान छान आहे बघा. किती ब्युटिफुल पेंटिंग काढलेले फोटोज, त्यांचे प्रिंट कॉपी आहे, पण ते ओरिजिनल नाही, पण तरी पण किती छान दिसतं.
अस्पृश्यता, भिक्षुकशाहीला.
मनुस्मृती हा फक्त धार्मिक ग्रंथ नसून कायद्याचा ग्रंथ आहे, म्हणून तो आम्ही नाकारतो आहे आणि कायदेभंग करून त्याचं दहन करत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा.
सो फायनली मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं होतं त्या ठिकाणी आपण आलो आहोत.
जाळला पुराण मनूची पोथी, माझ्या भीमान एकल्या राती. जाळला पुराण मनूची पोथी, माझ्या भीमान एकल्या राती.
सो फायनली गाईज, आपला चवदार तळ्याचा ब्लॉग कसा झाला आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Sunil Late Vlogs YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. आणि चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. नमो बुद्धाय, जय शिवराय, Jay Bhim, जय लहुजी, जय संविधान, जय भारत. तर चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.